आणि महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध साहित्यिक, कवी, लेखक Deva Zinjad यांच्या सगळं उलथवून टाकलं पाहिजे या काव्यसंग्रहातील एक सुंदर कविता आहे, ती सादर करण्याचा मोह मला होतोय करतो. शीर्षक आहे आई म्हणते. आई म्हणते, तू काय रे सारखं लिहित असतोस? कसं सांगू माऊली, अगं तुझं जिनं मी रेखाटत असतो. कपाळावरचं कुंकू भलं मोठं पुन्हा पुन्हा आठवत असतो. गोऱ्या गोऱ्या देहाचं काळ्या काळ्या मातीतलं राबणं उकरत असतो. दुःख पाळून उरात सुख तुझं तेव्हाच अनुभवत असतो. थारोळ्यात कर्जाच्या मोट ओढताना तुला पाहत असतो. आर्त आरोळी तुझी बाप गेल्यावरची पुन्हा पुन्हा साठवत असतो. आखीव रेखीव वचने नातेवाईकांची त्यांची त्यांना पाठवत असतो. गर्भाशयातली स्निग्ध ओल शुष्क जगात आठवत असतो. उतार वयातला तुझा त्रास माझ्या आसवात गोठवत असतो. आई म्हणते, तू काय रे सारखा लिहित असतोस? कसं सांगू माऊली, अगं तुझं जिनं मी रेखाटत असतो. उपस्थित सर्व माय माऊलींच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्याला जन्म देणाऱ्या आपल्या सर्व आईंना साष्टांग.